शे एकवीस जे कुंबीचे प्रमाणपत्र आहे ते देण्यात आलेले आहेत तर जवळपास त्याचा आकडा चाळीस हजाराच्या दरम्यान आहे त्याचंही पत्र शासनानं दादांच्या या विनंतीनुसार आपल्याला दिलेलं आहे दुसरी जी मागणी होती दादांची की त्याच्यासाठी खास दादा आंदोलनाच्या आंदोलनाला इथे बसले की कॅबिनेटची बैठक व्हावी आणि एक दिवसाचं विशेष अधिवेशन शासनानं घ्यावं त्यानुसार कालच कॅबिनेटची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये वीस फेब्रुवारी रोजी एक दिवसीय अधिवेशन घेण्याचं मंत्रिमंडळानं आणि सी एम साहेबांनी मंजूर केलेलं आहे त्यानंतर हे कामकाज सोपं करण्यासाठी एक, का सोप एक वंशवळ समिती आपल्याला बनवायला सांगितली होती आणि विभागीय आयुक्त आरदर साहेब यांनी त्या समितीला मंजुरी दिली आणि बारा दोन दोन हजार चोवीस रोजी ही समिती वंशवळ शोधण्यात आम्ही तर तिलाही गठीत करण्यात आले आणि तेही पत्र आज आपल्याकडे दिलेलं आहे दादांच्या आंदोलनाचं यश काय तर दादांच्या आंदोलनाचं हे यश आहे ज्या काही मागण्या आत्तापर्यंत ज्या मंजूर झाल्या नव्हत्या ज्या आत्तापर्यंत आपण कुणी ऐकलेल्या नव्हत्या त्या फक्त दादांच्या आंदोलनामुळेच आपण ऐकलेल्या आहेत पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक अध्यादेश काढला ज्याच्याकडे कोणतंही प्रमाणपत्र नाही त्याला त्या विद्यार्थ्याला ओबीसी प्रमाणे सगळी सवलत दिली जाईल हे दादांच्या आंदोलनाचंच यश आहे आणि त्याच्या दादांच्या नावानिशी तो जी आर निघलेला आहे दुसरं यश आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या वाढदिवसाच्या दिवशी महाराष्ट्रातील सर्व शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना मोफत शिक्षणाचं पण शासनानं मान्य केलंय आणि तेही या दादाच्या आंदोलनात आहे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आतापर्यंत घडल्या नव्हत्या मराठवाड्यात दोन हजार तेवीस पर्यंत कोसल्याही प्रकारचा ओबीसी दाखला दिला गेलेला नव्हता दा। दादांनी आंदोलन सुरू केलं न्यायमूर्ती शिंदे महोदयांच्या अध्यक्षतेखाली कमिटी काम सुरू करायला लागली त्यात सरकारने लक्ष घातलं आणि जवळपास आज आपल्याला चाळीस हजाराच्या वरती त्याच्या नोंदी सापडल्या याही पुढं त्या दादांचं दादांची मागणी होती की त्या कमिटीने काम करावं ती कमिटी काम करीत आहे आणि ते त्या नोंदी इथून पुढेही शोधण्याचं काम सर्व स्तरावर आपण करत आहोत त्यामुळं दादांच्या तब्येतीची काळजी घेऊन आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत आणि आम्हालाही दादांच्या तब्येतीची काळजी असल्यामुळं आम्ही परवाही इथं आलो आजही इथं आलो आणि दादांनी हे उपोषण थांबवावं असं आम्ही त्यांना एक विनंती करायला इथे आलेलो आहोत इथे विभागीय उपविभागीय अधिकारी साहेब आहेत डी वाय एस पी साहेब आहेत तेही इथं आलेले आहेत दादांनी काळजी घ्यावी कळत त्यांच्या तब्येतीची ही दादांना आमची प्रमुख एक विनंती आहे I don't know.

अध्�� ने क्तित in जाल अध्याँ आफ lush कहनी करो जो हो trzeba आफ काजो लोड़ ़ेगा का शन्युका का आफ करो कहनी को यह collapsed

जल्दच ला सुरुयना दादा सुरुयना ना अजून एक सेल नाही सेल खेळ कोई सर भाई ये तुमारी शाळा गौरव अरे लेपल लापले माइक सा आवाज माइक मध्ये सांगा लावतो नाव रे हो माइक चांगले

बाइकको आवाज आडा आवाज हैन हैन प्रेन्स टु के के सानो के के कारण तिमी खाली बस तिमी बन्दे दे बन्दे दयाद बोला तिमी दयाद बोला बाइकको आवाज बाइकको आवाज बाइकको आवाज बाइकको आवाज बाइकको आवाज वायर वायरचा घ्या वायरचा वायरचा वायर चा वायरचा माईक घ्या वायर वायर नाही नाही वायर वायरचा माईक तो पण घेऊ नायर चा माक अजून वयाचं नाही का ना? डॉक्टर साहेब वयाचं नाही का वायाचं

अधिवेशन अधिवेशन करायसाठी एड्यात काढू नका आम्हाला तुमच्या जीवावर खूप मोठं काम केलेलं आहे संतोष यादव चेहरा सगळ्यात लक्षात येईल माणसा पण बोला समाजापण बोला याचा अर्थ नाही असत ना ठीक काय लागले दुसरं यशस् हैदराबादचं गॅजेट समितीने घेतलं का मग आले कशाला तुम्ही मी बोलत असताना कोणी आवाज करायचा नाही नसता मग मी आंदोलन बंद करतो होतो मी चालू प्रक्रिया पाच महिन्यापासून आता नवीन नवीन डावे नवीन डावे नवीन डाव शिफारसी पण केल्यात आज बैठकाहून शिफारशी झाल्या आणि केसेस मागवायची कारवाई पण सुरू झाली प्रक्रिया नाही कारवाई आज सुरू झाली आज बैठका झाली हा किती दिवसात झालं असं नाही आता तर कोर्टात झाला शिफारस झाली ऑलरेडी आज बैठक झाली काय एक अंदाज प्रशासनाला अंदाज असणं आम्ही पुढं म्हणतो तुम्हाला इतक्या दिवस आता मागच्या डाव सोडून दिले आणि आज नवीन डाव धारला किती दिवसात मागवायच्या अंदावर प्रक्रिया पाच महिन्यापासून सुरू आहे बघून वर दरावर मागचं चांगलं उचललं झाले की इकडे घेऊन आले ती आणि काय मोठ्यापणा गाजायला टी व्ही दिसायसाठी त्याचे काही नाही दिसत त्याच खाली डॉक्टर तुम्ही वाचून दाखवलेला कुठे तुम्ही सरकारचे झाले काय तुम्ही वाचून दाखल बरं दा मला तुम्ही मला म्हटले वीस तारखेला सगळ्या सोयीची अंमलबजावणी करण्यासाठी अधिवेशन घेतलंय आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला आहे ती कायदा बनवण्यासाठी त्याला पुढे दिली होणार नाही मला तो वाचून दाखवलं तुम्ही पुढे नाही अंबलबाई वीस तारखेसाठी मागासवर्ग गा आयोगाचं डॉक्टरांनी मैदत असतो फोटो बोलल्यावर मला सांगितलं तो मुद्दा वेगळा सांगितलं सांगितलं ना कधी अरे खोटं बोलू नाही जातीसाठी जुळायचं पहिलेच ते सगळं पहिले वाशीपलं रात्री असं ठरलेलं आहे यांचे उदय सामंत आणि साहेब आणि ते हे नवधी ते भाव्य साहेब केशेस मारले ते म्हणले मागे दूध आम्ही ते लिहून आलो दुसरं होत मागासवर्ग आयोगाचं आवाज स्वीकारून हा विस्तार केला तुम्ही मराठ्यांसाठी म्हणजे ज्यांना ओबीसीच घ्यायचं ते ओबीसीच घेते ज्यांना मराठ्यांसाठी घेत ते मराठ्यांसाठी घेते चारही बाजून आपल्याला मराठ्याचं कल्याण करायचं तर सरीत्रात जाणं चालू आहे मग म्हणले ठीक आहे ते हैदराबादचं गॅजरी घेतो हे एक म्हणणं होतं आपण आणखीन दोन महिने आपले त्यांच्याकडे होते असे केसेस माग समितीचं घेण्याबाबत आणि शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढवून देईन नेचरला काय काय दिलं आहे बरं उन्हे सतरा हजारां पुढं अडूसर सांगा आता तुम्ही काय सरकार आहे का वाचून देईन त्यांना केव्हा मावाच्या पैदस नाही एखादा कॉपी तुम्हाला कशाला बोला तिकडून तसं मी तिकडून बोलत नाही त्यांनी माहिती म्हणून द्यान त्यांना ती सांगायला सांगा तुम्हाला तुम्हाला काय सांगा सांगा हे सहा काय काय झालं नाही तर मग या आपलं नाही तर आपलं या फिरा माईल म्हणणार नाही काय जबाबदारी आपली रात्री बाराला या तीनला या पाठ उद्या या का या सुटू शकत नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी कोणाला करमा लागलं तर घरी जाऊन जाणार ह्यांनावशी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आम्ही दिलेल्या व्याख्यासह या वीस तारखेच्या अधिवेशनात अंमलबजावणी करणे करणार आहेत का नाहीत लिखी द्या मागे साहेबांच्या ना मंत्री साहेबांच्या सैली दुसऱ्याच्या मी घेणार नाही हैदराबादचं गॅजेट लगेच घेऊन टाका घेतलं असं लिखी द्या किंवा उद्या घेतो आहे असं लिखित आहे मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारला आणि केला त्याचा कायदा बनतो आहे टास्क सुद्धा वळी काळातल्या माझ्या आंदोलनामुळं टास्क फोर्स सुप्रीम कोर्टात दाखल केलेला आहे आणि याच आंदोलनामुळं मागासवर्ग आयोगसुद्धा गठीत झालेला आहे त्याच अहवाल आता आला त्यानुसार आम्ही कायदा मराठा समाजासाठी बनवित आहोत याचा अधी हे झाले ती आंतरवालीसह महाराष्ट्रातले केसेस किती दिवसात मागे घेणार आहेत शिंदे समितीला एक वर्षाची मुदत वाढते आमच्या आणि जर तालुक्याच्या समित्या वंशवेळी जुळायला त्या वंशवेळी जुळीत नाहीत नुसते मोठे पण वाचून दाखवू नका आम्ही ग्राउंड लेव्हलवर आमचे लोक कामं करते समित्या काम करीत नाहीत ना तहसीलदार करीत नाही ना कोणी करीत नाही त्यांच्याकडे अभ्यास तर नाही आहे आणखीने एक वर्षासाठी आणि रात्रांनीच काम करायला लावा नुसते मुदत वाढवून नका घरी जायला आणि आणखीन कोणती पेशिची नुसते माय थोतराकडे बघा तर काय मग होत असतो त्याचं ध्यान नसतात सांगितलं ध्यान ठर सरकारचं घ्यायला पराज तेवीस चौतीस पस्तीस छत्तीस हे कसं करत घेणार आहे मी सांगितलं मराठीचं काही वाईट परिणाम व्हायला सरकार जबाबदार लोक दमखात नाही जातले बी पडले विष जाऊ देत मग बरं डोळे उघडं देत मी विशुद्धावर आल्या मला सतर बऱ्या आढावं लागतं तेव्हा मी म्हणतो त्याच्यामुळं होत असलं सरकार शांत बा नाहीतर लयन चांगल्याचं आहे मस्त जिंकलेल्या जयंतीने लय चांगल्याच्या तुम्ही लई नाही समजालो विनंती शांत हजार बघू काय काय आहे

पाणी पितो लय झालं तर खूप चार नाही घेत शांतरा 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 म्हणजे शांत शांतरा वच वच करू नका वच वच करू नका शांतरा सरकार त्याशी ठेप्याला नाही यायचं पाणी लय झालं तुमच्या घरात या अर्धा सगळं लागून निघून पाणी पितो खूप नाही 大家。 दुनिया रो रे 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 शरणो लोकाचे पोशिंदे तुम्ही सारे घ्या मला त्रास देऊ नका मला जास्त वाटलं तुम्ही रे खाली मला काय पाहिजे तुम्हाला फक्त संत मी मराठी मला एवढा आवडतो राम राम

ني کي سڏي پنهنجي پنهنجي ڊسٽيگريٽي کي پنهنجي اڪلاءَ ويچار کي بولڻ ۽ اپنياءَ ڊسٽيگريٽي کي ٺاهڻ جو طريقو ڏيڻ. مان نه ڪم ڪم ڊونٽ ٿامڻ. ڇا هي نه آهي ته توهان کي ٻڌايو ٿا. مان نه.